श्रोते हो नमस्कार. Kridavishwa या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत दक्षिण आफ्रिकेत झालेल्या अठ्ठ्याण्णव्या कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण करणारे धावपटू युवराज बंगार यांच्याशी विशाल मोरेकर यांनी साधलेला संवाद.
क्रीडारसिको, दीर्घ पल्ल्याच्या शर्यतींमध्ये आपल्याला अर्ध मॅरेथॉन माहिती आहे, पूर्ण मॅरेथॉन माहिती आहे. अर्ध मॅरेथॉन ही साधारणतः एकवीस ते पंचवीस किलोमीटर अंतराची, तर पूर्ण मॅरेथॉन ही असते ती बेचाळीस पूर्णांक एकशे पंच्याऐंशी किलोमीटर एवढ्या अंतराची. तर या दोन्ही शर्यत आपल्याला माहिती असताना या पुढेही आणखीन एक शर्यत आहे आणि ती जवळपास नव्वद किलोमीटर अंतराची आहे. ही शर्यत म्हणजे कॉम्रेड मॅरेथॉन. या शर्यतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही शर्यत किंवा मॅरेथॉन पूर्ण पठारावरती किंवा सपाट अंतरावरती होत नाही. त्याच्यामध्ये डोंगराळ प्रदेशामधनं नव्वद किलोमीटरचं अंतर एका निर्धारित वेळेत पूर्ण करायचं असतं. आणि ही शर्यत पूर्ण करणारे युवराज बांगर सर आपल्या समवेत आहेत. युवराजजी, क्रीडा विश्वाच्या आजच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे आणि काय सांगाल या शर्यतीबद्दल?
नमस्कार सर्वांना. मी तहसीलदार म्हणून महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामध्ये कार्यरत असून कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन ही दक्षिण आफ्रिकेमध्ये दरवर्षी भरवली जाणारी एक अत्यंत खडतर आणि जगातील सर्वात जुनी व प्रतिष्ठित स्पर्धा असून तर यामध्ये साधारणपणे जगभरातील पंच्याऐंशी देश सहभागी झाले होते आणि जवळपास पंचवीस हजार स्पर्धकांचा या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला गेला होता. दरवर्षी साधारणपणे अप अँड डाऊन या प्रकारची ही स्पर्धा आयोजित केली जाते. तर यावेळी या स्पर्धेचं हे अठ्ठ्याण्णव वर्ष होतं. साधारणपणे एकोणीसशे एकवीसमध्ये ही स्पर्धा सुरुवात करण्यात आली साऊथ आफ्रिकेमध्ये. मध्ये काही जागतिक महायुद्ध किंवा कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये ही स्पर्धा भरवली गेली नाही. तर ह्या वर्षी अठ्ठ्याण्णववं वर्ष होतं कॉम्रेड्स मॅरेथॉनचं.
ही स्पर्धा किंवा या शर्यतीत सहभागी होण्यासाठी निकष काय आहे आणि तुम्ही त्या निकषांची पूर्तता कशी केली?
ह्या वर्षी ही स्पर्धा जे काही क्वालिफाय होतं तुम्हाला यामध्ये जे पूर्ण मॅरेथॉनचा जो वेळ होता तो पाच तासाच्या आतमध्ये तुम्ही फुल मॅरेथॉन कंप्लीट केली पाहिजे, हे क्वालिफाय या स्पर्धेसाठी होतं. त्यामुळे मी टाटा मुंबई मॅरेथॉन दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीमध्ये पूर्ण केली होती चार तास अठरा मिनटामध्ये. आणि त्यावेळी हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एक आत्मविश्वास निर्माण झाला की आपण ही स्पर्धा पूर्ण करू शकतो. आणि त्याप्रमाणे मी मार्च, एप्रिल, मेमध्ये खास कॉम्रेडचं प्रशिक्षण घेतलं होतं आणि ठाण्यामध्ये रंटॅस्टिक दिलसे.
हा हरी नायर सर याचे प्रशिक्षक आहेत. यांच्या प्रशिक्षणाखाली मी त्या ठिकाणी हे तीन महिन्याचं प्रशिक्षण घेतलं. त्या व्यतिरिक्त ज्यांनी भारतामध्ये आपल्या मुंबईचेच आहेत सतीश गुजरन सर यांनी पण चौदाव्या वेळी ही कॉम्रेड्स पूर्ण केलेली आहे, त्यांचं पण मी ऑनलाईन प्रशिक्षण घेतलं आणि ह्या दोन प्रशिक्षकांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा मी साऊथ आफ्रिकेमध्ये पूर्ण केलेली आहे.
तुम्ही आत्ता उल्लेख केलात की तुम्ही ऑनलाईन प्रशिक्षण घेतलं, पण ऑनलाईन प्रशिक्षणाचा तुम्हाला सराव करताना कितपत बदल जाणवला किंवा काही फरक जाणवला का?
दोन हजार बावीसपासून मी हरी नायर सर आहेत की जे एक्स आर्मी मॅन आहेत यांच्याकडून फील्डवरती ऑन ट्रॅक प्रशिक्षण घेतलंच होतं की जो माझं फाउंडेशन किंवा बेस जो म्हणावं लागेल तो तो त्यांच्या नेतृत्वाखाली मी बऱ्यापैकी चांगलं प्रशिक्षण घेतलं होतं. आणि सतीश गुजरन सर यांनी कॉम्रेड्स मॅरेथॉन हे चौदाव्यांदा पूर्ण केले असल्यामुळे ज्या काही अडीअडचणी असतात ही स्पर्धा पूर्ण करताना त्याचा निश्चितपणे ऑनलाईनच्या माध्यमातून ते वेळोवेळी झूम मीटिंग्स घेत होते आणि गाईड करत होते. त्या व्यतिरिक्त दिवसभराचा ते प्रोग्राम देत होते की तुम्ही काय खाल्लं पाहिजे, किती तुम्ही रेस्ट घेतली पाहिजे, त्याच्याप्रमाणे कुठल्या दिवशी कुठले एक्झरसाईज केले पाहिजेत. म्हणजे साधारणपणे हजार ते बाराशे किलोमीटर तुम्ही तीन महिन्यामध्ये प्रॅक्टिस रन केला पाहिजे, तुमचा मायलेज तेवढा असला पाहिजे कॉम्रेड्स रन करण्यासाठी. आणि त्याप्रमाणे आम्हाला हा तीन महिन्याचा प्रोग्राम दिला होता. त्याच्यामध्ये डाएट शेड्यूल दिलं होतं, त्याच्यानंतर आम्ही झोप किती घेतली पाहिजे, या सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण या दोघांच्या माध्यमातून आम्हाला मिळालं आणि त्याचा निश्चितच फायदा कॉम्रेड्स रनच्या वेळी झाला.
ही स्पर्धा आहे ती साधारणपणे चढ आणि उतारांची. डोंगर चढायचं आहे किंवा उतरायचं आहे, ते अंतर किती असेल चढण्याचं वगैरे हे माहिती नाही. तर याच्यासाठी जो सराव हवा होता तो तुम्ही कसा केलात आणि ठाण्यात केलात की बाहेर कुठे गेलेलात?
ठाण्यामध्ये वेगवेगळे आमचे रन्स आयोजित केले जात होते. जे काही विकली आमचं ट्रेनिंग शेड्यूल होतं याच्यामध्ये हिल रिपिटेशन्स असायच्या, तर येऊर हिल्सला आम्ही प्रॅक्टिस करायचो. त्या व्यतिरिक्त पारसिक हिल नेरूळला पण आम्ही तिथे प्रॅक्टिस करायचो. त्याच्यानंतर रंटास्टिक दिलचे माध्यमातून दरवर्षी जुलैमध्ये साधारणपणे मिड नाईट रन आयोजित केली जाते की सिक्स आवर्स असते. तर जे काही इंडुरन्स रन केले होते आम्ही प्रॅक्टिसच्या माध्यमातून त्याचा निश्चितपणे फायदा झाला. त्या व्यतिरिक्त साधारणपणे मार्च एंडला गणपतीपुळ्याला फिफ्टी सिक्स किलोमीटरची अल्ट्रा रन आयोजित केली होती, त्याच्यामध्ये पण मी सहभाग नोंदवला. त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये डॉक्टर काटे जे आहेत की ज्यांनी कॉम्रेड रन्स फिनिश केलेले आहेत त्यांनी पण त्या ठिकाणी खास कॉम्रेड्स रनरसाठी प्रॅक्टिस रन आयोजित केला होता सिक्स्टी फाय किलोमीटरचा आणि त्याचा पण आम्हाला निश्चितपणे फायदा झाला. आणि त्याच्यानंतर सप्तशृंगी गडावरती पण आम्हाला प्रॅक्टिस रन ह्या कॉम्रेडच्या माध्यमातून आयोजित केले होते.
हे तीन लाँग रन पूर्ण चांगल्या प्रकारे केल्यामुळे निश्चितपणे एक आत्मविश्वास निर्माण झाला की कॉम्रेडला आपण चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी परफॉर्म करू शकू. आणि निश्चितच या सगळ्या जे काय ट्रेनिंग शेड्यूल असो किंवा जे काय हे लाँग रन्स आहेत याचा एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मला फायदा झाला.
सराव करतानाचं आपल्या ठाण्यातलं हवामान किंवा इतरत्र जो तुम्ही धावलात ते हवामान वेगळं होतं आणि दुसरीकडे जेव्हा दक्षिण आफ्रिकेत गेला तेव्हा तिकडचं हवामान वेगळं होतं, त्याच्यात बदल झालेला होता. तर तो त्या बदलाचा त्रास तुम्हाला जाणवला का ही शर्यत पूर्ण करताना?
खरं तर हे एक फार मोठं आव्हान होतं आमच्यासाठी की आपण जवळपास कोस्टल ठिकाणी राहतोय. कोस्टलला हे ह्युमिड क्लायमेट असतं. मार्च, एप्रिल आणि मेमध्ये मेमध्ये तर पावसाला सुरुवात झाली होती, परंतु मार्च एप्रिलमध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ झाली होती. त्यामुळे प्रशिक्षण घेत असताना आम्ही अत्यंत खडतर असं ते प्रशिक्षण घेतलं आणि दमट हवामान प्लस ब्राईट सनलाईट, त्यामुळे एकतर कस लागलाच तर ही कॉम्रेड रेस म्हणजे एक मानसिक कसोटी होती. परंतु ज्यावेळी साऊथ आफ्रिकेमध्ये आम्ही एअरपोर्टला उतरलो त्याच्यानंतर त्या ठिकाणी एकदम चिल्ड क्लायमेट होतं. पीटर मारिट्सबर्गला ज्यावेळी रन स्टार्ट झालं त्यावेळी आम्ही जवळपास दोन जॅकेट घातले होते. पण नंतर जसं आम्ही काही अंतर पार केलं तसं तसं टेम्परेचर वाढायला लागलं आणि ह्यावेळी सर्वात ह्युमिड क्लायमेट होतं त्या ठिकाणी. जे आम्ही अपेक्षित केलं होतं की त्या ठिकाणी चिल्ड वातावरण राहील पूर्ण रेस पिरियडमध्ये, परंतु तसं काय नव्हतं. डर्बन हे मुंबईसारखं सिटी आहे की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दमट हवामान होतं, दिवसभर ब्राईट सनलाईट होता आणि जवळपास पाच टेकड्यांच्या रांगांमधून हा ट्रॅक आहे आणि त्यामुळे चढ उतार हे एक फार मानसिक कसोटी होती त्या ठिकाणी रन करताना. दक्षिण आफ्रिकन्स जे काय नागरिक आहेत त्यांचा त्या ठिकाणी चांगलं इन्स्पायरेशन, मोटिवेशन मिळालं, चांगला चेअरअप मिळाला त्या ठिकाणी आणि निश्चितपणे हायड्रेशनची पण चांगली व्यवस्था होती. परंतु क्लायमेट वेदर चेंज झाल्यामुळे थोडीफार भीती होती की आपल्याला त्या ठिकाणी कोल्डचा त्रास होईल, फिवरचा त्रास होईल, परंतु तसं काही झालं नाही आणि देवाच्या कृपेने एक चांगल्या प्रकारे जगातील सर्वात जुनी, प्रतिष्ठित आणि खडतर ही स्पर्धा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकलो.
तुम्ही म्हटलात आता की शर्यतीच्या सुरुवातीला थंड हवामान होतं, तर साधारणपणे असं समजलं जातं की कुठल्याही शर्यतीची सुरुवात ही चांगली झाली पाहिजे, तर त्या थंड हवामानाचा चांगल्या सुरुवातीसाठी फायदा झाला का?
कसं एक तर आपण सुरुवात केल्यानंतर एक ठराविक अंतर गेल्यानंतर थंड वातावरणाचा तर आपल्याला सुरुवातीला जे फायदा झालाच, परंतु नंतर हळूहळू ते क्लायमेट चेंज होत गेलं. तर त्या क्लायमेटमध्ये आपण सस्टेन होणं फार गरजेचं आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये त्यावेळी पावसाची सुरुवात पण झाली होती, काही ठिकाणी पाऊस पण पडत होता, काही ठिकाणी एकदम ब्राईट सनलाईट प्लस दमट हवामान, ह्या सर्व हवामानाला बॉडी ॲडजस्ट करणं फार कठीण असतं, कारण रन झाल्यानंतर याचा निश्चितपणे आपल्याला त्रास जाणवतो की पायांना क्रॅम्प येणं, पूर्ण बॉडीला पेन होणं, हे नंतर हळूहळू बॉडी रिकवर होते. परंतु रनच्या वेळी रन करत असताना हे सगळं चॅलेंजिंग होतं. फ्लॅट टेरन अजिबात नव्हता आणि चढ उताराचा भूभाग असल्यामुळे निश्चितपणे एक मानसिक कणखरपणा त्या ठिकाणी दाखवून एक आत्मविश्वासाने ही स्पर्धा पूर्ण केलेली आहे.
जेव्हा तुम्ही या शर्यतीत सहभागी झालात तेव्हा या शर्यतीचा जो कट ऑफ टायमिंग होता, निर्धारित वेळ जी होती बारा तासांची, ती आपण गाठू हा विश्वास होता?
बारा तासाच्या आतमध्ये पूर्ण करणं तर हे निश्चितपणे एक ध्येय होतंच, परंतु त्या व्यतिरिक्त पाच कट ऑफ्स होते की काय ठराविक डिस्टन्स तुम्ही ठराविक वेळेमध्ये पूर्ण करणं गरजेचं होतं, की एक जरी कट ऑफ्स आपण मिस केला तरी पण त्या ठिकाणी आपल्याला बाद ठरवलं जातं आहे. तर त्यामुळे ते कट ऑफ्स पण आपण निर्धारित वेळेत पूर्ण करणं हे पण एक चॅलेंजिंग होतं. परंतु ह्या कट ऑफ्सच्या वन आवर बिफोर म्हणजे आमचं रन सुरू होतं, त्यामुळे निश्चितपणे ज्यावेळी आठ तासामध्ये सिक्स्टी फाय किलोमीटर पूर्ण केले त्यावेळी निश्चितपणे एक आपलं ध्येय किंवा आपलं एक स्वप्न पूर्ण होतं, एक आत्मविश्वास आला की पुढचं चार तास माझ्या हातामध्ये होतं पंचवीस किलोमीटरसाठी. परंतु कसं आहे की त्या ट्रॅकमध्ये नव्वद किलोमीटरच्या पूर्ण स्ट्रेचमध्ये बरेचसे जे रनर्स होते ते डिस्क्वालिफाय झाले होते, काहींना इंजुरीज झाली होती, काही शेवटी शेवटी काही लोकं कोलॅप्स झाले होते, काही उठू शकत नव्हते, धावू शकत नव्हते. तर असं डोळ्यासमोर चित्र होतं, त्यामुळे एक थोडंसं जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ते चॅलेंजिंगच होतं, आव्हानात्मकच होतं. परंतु निश्चितपणे की एक स्ट्रॉंग फिनिश करता आलं मला, इंजुरी कुठली झाली नाही आणि आफ्टर रन पण रिकव्हरीला फारसा वेळ गेला नाही आणि चांगल्या प्रकारे रिकवर झालो.
आपल्या बोलण्यातनं उल्लेख येतो की कट्स ऑफ, मुळात ही शर्यत एवढी खडतर आहे, चढ उतार चढ उतार, आणि त्याचे ते वेळेचे निकष लावणारे कट्स ऑफ. तर या कट्स ऑफबद्दल तुम्ही काय सांगाल की कसे कसे होते, किती किलोमीटर नंतर हे कट्स ऑफ होते?
एक पहिला जो कट ऑफ्स होता तो साडेतीस किलोमीटरला होता, जो मला वाटतं साडेपाच तासामध्ये क्रॉस करणं गरजेचं होतं. त्याच्यानंतर एक जो होता तो पन्नास किलोमीटर, त्याच्यानंतर sixty five kilometres, seventy five kilometres आणि शेवटी नाईंटी किलोमीटरचा. तर हे पाच कट ऑफ्स आपल्याला एक निर्धारित वेळ होती, पण तसं म्हटलं तर हे चढ उताराचा भूभाग असल्यामुळे ते निश्चितपणे चॅलेंजिंग होतं. ते कट ऑफ्स क्रॉस करणं पण काही लोकांना तसं जमत नाही, परंतु एक चांगलं प्रशिक्षण घेतलं होतं आणि आपल्या क्लायमेटचा आणि तिकडलं क्लायमेट याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. आपण एकदम ह्युमिड आणि एकदम खडतर अशा उन्हामध्ये प्रॅक्टिस केली होती आणि त्यामुळे निश्चित त्या क्लायमेटमध्ये आपल्याला सस्टेन होता आलं.
हे करत असताना म्हणजे कट ऑफ खडतर होतं हे झालं, शर्यतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येताना काय भावना असते नेमकी?
याच्यामध्ये ज्यावेळी पाचशे मीटरचं अंतर राहिलं होतं त्यावेळी निश्चितपणे एक म्हणजे असं की इमोशनल व्हायला होतं.
आपण भारतासाठी प्रतिनिधित्व करतो आहे, की एक इंटरनॅशनल इव्हेंट होता आणि त्यावेळी माझ्या खिशामध्ये फ्लॅग होता, तो फ्लॅग मी त्या ठिकाणी फडकावला आणि क्रॉस केली लाईन.
तिरंगा फडकवत जी काही सीमा निदान रेषा होती,
हां हां जी फिनिश लाईन होती दोन्ही हातांनी तिरंगा फडकावला आणि क्रॉस केली.
भारताचा आपण तुम्ही देशाचा उल्लेख केला, जगभरातनं या स्पर्धेत किती जण सहभागी झाले होते आणि भारताकडनं या स्पर्धेत किती जण धावले?
तीनशे नव्वद लोक भारतातून प्रतिनिधित्व करत होती आणि जगभरातून जवळपास पंचवीस हजार स्पर्धकांनी ह्या कॉम्रेड्समध्ये सहभाग नोंदवला होता. तर ह्यावेळी जवळपास डी एन एफचं प्रमाण म्हणजे did not फिनिशचं प्रमाण हे एकोणीस पॉईंट समथिंग असं होतं, म्हणजे जवळपास शंभर पार्टिसिपेंट्स मागे वीस लोकं डिस्क्वालिफाय झाले आणि भारतामध्ये जे तीनशे नव्वदपैकी जवळपास तीनशे तीस लोकांनी पूर्ण केली स्पर्धा. तर निश्चितपणे भारताचा सक्सेस रेट चांगला होता, परंतु जगभरातून बरेच लोकं याच्यामध्ये डिस्क्वालिफाय झाली. काहींनी कंप्लीट केलं, नव्वद किलोमीटरचं अंतर हे बारा तास उलटूनही क्रॉस केलं तर त्यांना सर्टिफिकेट मिळालं फिनिश म्हणून, परंतु अशांना मेडल दिलं गेलं नाही, कारण ते टार्गेटच हे बारा तासाच्या आत तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं होतं.
भारतातल्या ज्या धावपटूंनी तुमच्यासोबत ही शर्यत पूर्ण केली म्हणजे निर्धारित वेळेत, तर शर्यत पूर्ण केल्यानंतर जे काही भारतीय या शर्यतीत धावले किंवा ज्यांनी पूर्ण केली त्यांच्या भावना काय होत्या म्हणजे तुमच्यासह?
नाही, याच्यामध्ये आमचे ग्रुप्स होते, जरी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही प्रॅक्टिस घेतली असली, म्हणजे कोणी यू पीमधून आलं असेल, कोणी गुजरात, कोणी आंध्रा वगैरे, परंतु त्या ठिकाणी आपण भारतीय आहोत हाच मेसेज आपल्याला द्यायचा होता जगामध्ये, की जे दोन हजार दहामध्ये चार स्पर्धक फक्त होते भारतामधून, पण ह्यावेळी जवळपास चारशेच्या आसपास स्पर्धकांनी भाग नोंदवला होता. तर पुढच्या वेळी टार्गेट हेच आहेत की हजार एक स्पर्धक भारतामधून त्या ठिकाणी गेले पाहिजेत आणि याच्यामध्ये भारताची जी काय इमेज आहे ती उंचावली गेली पाहिजे इंटरनॅशनल लेवलला. आणि त्या दृष्टिकोनातून वाढता हा जो काय प्रवास आहे कॉम्रेडचा आणि वाढता जे काय रजिस्ट्रेशन आहे इंडियामधून, हे निश्चितपणे भविष्यामध्ये वाढेल आणि देशाची मान आपली चांगल्या प्रकारे उंचावेल.
बांगरजी, धावणं तुम्ही दोन हजार बावीसमध्ये चालू केलं, म्हणजे जवळपास कोरोना संपत आल्यावरती, आणि त्याच्यानंतर तीन एक वर्षात तुम्ही एवढी मोठी झेप घेतली आहे. तर नेमक्या भावना काय आहेत की आता आपण जी अगदी फिजिकल फिटनेस किंवा तुम्ही महसूल विभागातील अधिकारी आहात, कामाचा जो काही ताण वगैरे असतो तो टाळण्यासाठी, त्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्ही एक शारीरिक तंदुरुस्तीसाठी म्हणून धावायला सुरुवात केली आणि आज एवढ्या उंचीवरती आलेला आहात, तर नेमकं काय?
नाही, शासकीय सेवेत काम करत असताना आणि ज्यावेळी आपण एक क्षेत्रीय अधिकारी म्हणून तालुक्याच्या ठिकाणी काम करतो ते निश्चितपणे धावपळीचंच असतं आहे, ताणतणावाचं असतं की वेगवेगळ्या प्रकारचं प्रेशर, वेगळी धावपळ, ताणतणाव, याच्यात कुठेतरी आपल्या शारीरिक तंदुरुस्ती असणं गरजेचं आहे हे दोन हजार बावीसमध्ये मला जाणवलं आणि त्या दृष्टिकोनातून मी रंटॅस्टिक दिलसे ग्रुप जॉईन केला.
आणि निश्चितपणे मला त्याचा फार चांगल्या प्रकारे फायदा झाला की जे काय दिवसभरामध्ये काम केल्यानंतर जे एक्झॉस्ट व्हायचं, ड्रेन व्हायची बॉडी, म्हणजे एकदम थकल्यासारखं वाटायचं. तर ह्या रनिंग ग्रुपच्या माध्यमातून निश्चितपणे चांगला फायदा झाला. आणि सकाळच्या वेळी केलेलं जे काय एक्झरसाईज किंवा जी काय प्रॅक्टिस असायची, रन असायचं, तर ते दिवसभरामध्ये काम करताना एक उत्साह, ऊर्जा टिकून राहायची आणि चांगल्या प्रकारे तंदुरुस्त किंवा आपलं चांगल्या प्रकारे फिटनेस आपण त्या माध्यमातून ठेवू शकतो, हे मी जवळून अनुभवलं. आणि दोन हजार बावीसला तर हे कॉम्रेड्स किंवा ह्या गोष्टी काय माहीतच नव्हत्या की छोट्या मोठ्या आम्ही मॅरेथॉन्स करत होतो ठाण्यामधल्या, की दहा किलोमीटर, नंतर एकवीस किलोमीटर, नंतर बेचाळीस किलोमीटर, नंतर अल्ट्रा मॅरेथॉन पन्नास किलोमीटर. तर हा पल्ला वाढता गेला आणि नंतर ठरवलं की कॉम्रेड्स केली पाहिजे. त्याचं रजिस्ट्रेशन केलं आणि थोडासा आत्मविश्वास चांगला निर्माण झाला होता या प्रशिक्षणाच्या माध्यमातून. आणि त्यामुळे की फिटनेससाठी मी या क्षेत्राकडे वळलो. खरं तर म्हटलं की काहीतरी आपण केलं पाहिजे, कॉम्रेड्स केलं पाहिजे, असं काय डोक्यामध्ये नव्हतंच विषय. पण आपला एक फिटनेस टिकून राहिला पाहिजे, आपल्याला चांगल्या प्रकारे ऑफिसमध्ये काम करता आलं पाहिजे, धावपळीच्या वेळी पण आपण चांगल्या प्रकारे ताणतणावामध्ये आपण फेस केलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी कुठेतरी डोक्यामध्ये होतात आणि त्यामुळे मी ह्या फिटनेसकडे किंवा रनिंगमध्ये वळलो. त्याचा मला निश्चितपणे चांगला फायदा झाला.
सराव करताना जो काय खडतरपणा होता त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या प्रशासकीय कामकाजात कशा स्वरूपात झाला?
मेन म्हणजे कसं आहे की दिवसभरामध्ये जे काय ताणतणाव होतोय त्यावेळी आपल्याला ऊर्जा डाऊन होते आपली. ज्यावेळी आपण फार स्ट्रेसमध्ये असतोय, धावपळ करत असतोय, आपण म्हणतोय की झोप चांगली होते, जेवण चांगलं जातंय, तरी पण असं एकदम आळस येतोय आपल्यामध्ये, निरुत्साह येतो, ऊर्जा डाऊन होते, एनर्जी डाऊन होते, एक्झॉस्ट होते आपली बॉडी, ड्रेन आउट होते. तर याला सगळ्या गोष्टींना एकच पर्याय होता की सकाळी उठणं लवकर, वेगवेगळे ग्रुप जॉईन करणं, तुम्ही योगा करा, जिममध्ये जा किंवा रनिंग करा, परंतु काहीतरी तुम्ही एक्झरसाईज केले पाहिजे. त्याचा निश्चितपणे मला फायदा याच्या फिटनेससाठी झाला.
हा जो पल्ला तुम्ही गाठलाय तर घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
घरच्यांचं तर सुरुवातीपासून सपोर्ट होताच की मी काय
कारण तुम्ही आश्रमशाळेत शिकलात, नंतर पुढे शैक्षणिक वाटचाल झाली, प्रशासकीय सेवेत आलात, तर घरात बॅकग्राऊंड असं होतं, खेळाचं पार्श्वभूमी होती की?
हां घरात तशी खेळाची काय पार्श्वभूमी नव्हती, परंतु लहानपणापासून मी आश्रमशाळेत शिकल्यामुळे तसं जंगलामध्ये फिरणं, गडकिल्ल्यांवरती जाणं, सायकलिंग करणं. मी मुंबई टू गोवा दोन हजार सतरामध्ये पण सायकलिंग केली होती.
परंतु मॅरेथॉनकडे काय वळलो नव्हतं. स्विमिंग पण केलेली आहे. त्यामुळे घरच्यांचा तसा मला सुरुवातीपासून सपोर्ट होताच, पत्नीचा सपोर्ट होता, मुली आहेत मला त्यांचा सपोर्ट होता आणि जे काही मित्रमंडळी आहेत, मैत्रिणी आहेत, तर यांचा वेळोवेळी आपल्याला एक मोटिवेशन, मोरल सपोर्ट चांगला फायदा झाला की माझ्या रनिंग ग्रुपमधले जे माझे सहकारी आहेत, देवकर आहेत, वरुणा राव आहे, त्याच्यानंतर प्रशिक्षक हरिनायर सर, सतीश सर, या सगळ्यांचा मला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांचा मला चांगला सपोर्ट मिळाला. आणि त्यामुळे काय हे एकट्याचं जरी आपलं यश असलं तरी आपण ते समजू शकत नाही की आपण पण त्याला घडवण्यासाठी फार लोकांचा हातभार लागतो आहे. त्यामध्ये प्रशिक्षक आले, मित्रमैत्रिणी आले आपल्या, त्याच्यानंतर घरचे आले, पत्नी आली, मुलं आली, आईवडील आले, सर्व नातेवाईक जे वेळोवेळी आपल्याला प्रोत्साहित करत असतात. त्याच्यानंतर रेव्हेन्यू विभागामध्ये काम करत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मोरल सपोर्ट, ह्या सगळ्या गोष्टींचा मला ह्या कॉम्रेड्समध्ये फायदा झाला. त्यांचं मला चांगलं प्रोत्साहन मिळालं.
जेव्हा तुम्ही कॉम्रेड्स पूर्ण केली आणि भारतात आलात तेव्हा तुमचे वरिष्ठ अधिकारी जे असतील त्यांची रिॲक्शन्स काय किंवा तेव्हा त्यांचा प्रतिसाद काय होता?
याच्यामध्ये वरिष्ठ जे काय अधिकारी आहेत, डेप्युटी कलेक्टर्स आहेत किंवा माझे कलिग तहसीलदार्स आहेत किंवा सिनियर I S officers आहेत की ज्यांना ही कॉम्रेड्स खरोखर माहिती होती, ही कॉम्रेड्स त्यांना ज्यांना माहिती होती त्यांना त्याचं महत्त्व माहीत होतं की कॉम्रेड्स काय आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांना अप्रूप वाटलं की सर्व्हिसमध्ये हे काम करत असताना, रेव्हेन्यूमध्ये पण काम करत असताना की हे एक चांगला छंद जोपासला आणि एक इंटरनॅशनल इव्हेंटमध्ये सहभाग नोंदवून एक चांगल्या प्रकारे पूर्ण केलं. हे निश्चित अभिमानास्पद त्यांच्यासाठी पण गोष्ट होती आणि त्यांनी सर्वांनी माझं कौतुक केलं.
शासनाकडनं काय
शासन स्तरावरून अजून या बाबतीमध्ये निश्चितपणे दखल घेतली गेली आहे. म्हणजे तसे फोन्स वगैरे मला आले शासन स्तरावरून, निश्चित कौतुक केलं आहे शासनाकडून.
जाता आता कॉम्रेड झाली, पुढचं टार्गेट काय आणि युवकांना काय सांगाल?
याच्यामध्ये कसं आहे की आपण ज्यावेळी इंटरनॅशनल लेवलला देशाचं प्रतिनिधित्व करतो त्यावेळी निश्चितपणे युवकांना किंवा माझे जे सहकारी अधिकारी आहेत यांना मी एवढं सांगू शकतो या ठिकाणी, एक फिटनेस म्हणून तुम्ही या क्षेत्राकडे वळा. फिटनेस ज्यावेळी आपण करतो त्यावेळी आपल्याला निश्चितपणे पुढचे जे काही चॅलेंजिंग इव्हेंट्स असतात त्याच्यामध्ये एक जाणीव निर्माण होते, जागृती निर्माण होते आणि फिटनेसच्या माध्यमातून जरी आपण रनिंग करत असलो किंवा वेगवेगळे एक्झरसाईज जरी करू शकलो तरी पण आपल्याला त्याची एक आवड निर्माण होते आणि आपण ह्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवून देशाचं प्रतिनिधित्व किंवा देशाची मान आपण जागतिक स्तरावरती निश्चितपणे उंचावू शकतो. आणि त्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी या कॉम्रेड्समध्ये सहभाग नोंदवला पाहिजे.
पुढे काय पुढचं टार्गेट? आयर्नमॅन खुणवते?
आयर्नमॅनचं तर आहेच डोक्यामध्ये विचार तसं, परंतु पुढची परिस्थिती, पुढचे चॅलेंजेस, प्रॅक्टिस तर सुरू करणार आहेच, परंतु बघूया जसं जसं ट्रेनिंग होईल त्याप्रमाणे पुढे जाण्याचा नक्कीचपणे विचार केला आहे.
तर क्रीडारसिको, हे होते युवराज बांगर सर. पुढचं ध्येय त्यांचं आहेच की प्रशासकीय नोकरीतला भार सांभाळून आयर्नमॅनसुद्धा त्यांना कंप्लीट करायचं आहे, पण त्याच्या दृष्टीने त्यांची तयारी आहे. कॉम्रेड्सच्या यशाबद्दल अभिनंदन तर आहेच आणि आयर्नमॅनसाठी तुम्हाला शुभेच्छा देत आपण आजची बातचीत इथे आटोपती घेऊया, थांबूयात. तुम्ही क्रीडाविषयाच्या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
क्रीडारसिको, आता आपण घेऊया मागील दोन आठवड्यात घडलेल्या काही विशेष क्रीडामोडी घडामोडींचा आढावा. सर्वप्रथम आपण जाऊयात कबड्डीकडे. पुण्यामध्ये आमदार सचिन अहिर यांच्या सहकार्याने शिवशक्ती महिला संघाने पहिली आदित्य चषक अठरा वर्षाखालील मुलांची निवड चाचणी आणि राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आयोजित केली होती. या कबड्डी स्पर्धेत मुलांमध्ये परभणी जिल्हा तर मुलींमध्ये पुणे ग्रामीण संघाने विजेतेपद पटकावलं. पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलात रंगलेल्या या स्पर्धेतील मुलांचा अंतिम फेरीचा सामना हा काहीसा एकतर्फी झाला. परभणी जिल्ह्याने छत्रपती संभाजी महाराज नगर जिल्हा संघाचा एक्केचाळीस एकवीस असा पराभव करत हा सामना जिंकला. मध्यंतरापर्यंतच्या खेळात परभणी संघाने अठरा बारा अशी समाधानकारक आघाडी घेतली होती. त्यानंतर पूर्वार्धात आपल्या प्रतिस्पर्धी संघावर आणखीन एक लोड चढवत प्र परभणी संघाने उत्तरार्धात आपला विजय निश्चित केला. मुलांच्या तुलनेत मुलींची लढत मात्र खूपच चढाओढीची ठरली. या लढतीत पुणे ग्रामीण संघाने पिंपरी चिंचवड या संघाचा प्रतिकार तेहतीस बत्तीस असा अवघ्या एका गुणाने मोडून काढला. या सामन्याच्या मध्यंतरापर्यंत खरं तर पिंपरी चिंचवडचा संघ सतरा सात अशा सुस्थितीत होता, परंतु खेळाच्या उत्तरार्धात पुणे ग्रामीण संघाने आपला जोरदार आक्रमण करत सामन्याचं चित्र पालटवून टाकलं. शेवटच्या काही मिनिटांमध्ये चोवीस चोवीस अशी बरोबरी साधली पुणे ग्रामीण संघानं. त्यानंतर प्रतिस्पर्ध्यांवरती आणखीन एक लोण चढवत सामन्याचा निकाल आपल्या बाजूने झुकवला. आता आपण वळतो कॅरमकडे. कोल्हापूर जिल्ह्यातील नरसिंहवाडी येथे नुकतीच नववी महाराष्ट्र राज्य मानांकन कॅरम स्पर्धा पार पडली. श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टतर्फे अशोक पुजारी स्मृती ही स्पर्धा होती. यात पुरुष गटात मुंबईचा राहुल सोलंकी विजयी ठरला. त्याने राहुलने ठाण्याच्या जैद अहमदचा सरळ दोन सेटमध्ये एकवीस सतरा एकवीस पंधरा असा पराभव करत विजेतेपदावरती आपलं नाव कोरलं. तर महिला गटात मात्र ठाण्याच्या समृद्धीला खूप लढत द्यावी लागली. समृद्धी घाडीगावकरने मुंबईच्या अंबिका हरीतचा तिसरा गेमपर्यंत रंगलेल्या सामन्यात पराभव केला. हा सामना समृद्धीने वीस पंचवीस, सोळा आठ, पंचवीस दहा असा जिंकला. पुरुषांमध्ये झालेल्या तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत रत्नागिरीच्या अभिषेक चव्हाणनं मुंबईच्या विकास धारियावर चोवीस तेरा, शून्य पंचवीस, पंचवीस दहा असा विजय मिळवला. तर महिलांमध्ये रत्नागिरीच्याच आकांक्षा कदमने सिंधुदुर्गच्या केशर निर्गुणवर अकरा दहा, एकवीस आठ अशी सरळ मात दिली. तर ह्या होत्या क्रीडा जगतातील काही ठळक घडामोडी आणि क्रीडा विश्वातला आजचा कार्यक्रम आपण येथेच आटोपतो घेऊया आणि पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर विशाल मोरेकरला रजा द्यावी. धन्यवाद.
दक्षिण आफ्रिकेत झालेल्या अठ्ठ्याण्णव्या कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण करणारे धावपटू युवराज बांगर यांच्याशी विशाल मोरेकर यांनी केलेली बातचीत आत्ता आपण ऐकली. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं रत्ना मगरे यांचं आणि सादर करते विवेक वानखेडे.